नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. दुपारचं दूध पाजलेलं आहे पिल्लूला आणि खेळायला लागले बरं का. आता ऊन आहे त्यावेळेस असं थोडं मोकळं सोडतो आम्ही सकाळी आणि संध्याकाळी झाकून ठेवावं लागतंय, कारण थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं आपल्याला झाकून ठेवावं लागते पिल्लू. तर तीन टाईम जन्मल्यानंतर जवळपास पंधरा दिवस तरी आम्ही तीन टाईम पाजतो पिल्लू आणि त्याच्यानंतर दोन टाईम. तर थोडं थोडं पाजायचं असते त्याला, तेवढं पचत नाही, घट्ट दूध असते खूप आणि त्याच्यामुळं थोडं थोडं तीन टाईम पाजायचं. दोन टाईम एकदाच भरपूर पाजण्यापेक्षा तीन टाईम पाजायचं. तर तिसरे दिवस आहे बरं का पिल्ल्याचा. आणि बघा कसं खेळायला थोडंसं मोकळं सोडायचं म्हणजे त्याला थोडंसं पाय मोकळे होते आणि जरा मध्ये अशा वाकडे झाल्यासारखे पाय होते बरं का, सारखं झाकून ठेवून ठेवून. तर असं खेळायला बरं का. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे की पूर्ण सुक्या चाऱ्यावर जर शेळीपालन करायचं असेल, आपल्याला एक कमेंट आहे की एका शेळीला पूर्ण सुक्या चाऱ्यावर जर ठेवायचं असेल तर दिवसभराचा किती चारा किंवा भुसकट किंवा किती लागतंय सगळं खाद्य एखादी एका शेळीला एका दिवसात. तर आप, आप, म्हणजे बघा आता असे असे दोन टोपले भुसकट, आता ह्याच्यात किती बसतंय किती किलो बसतंय असं मोजमाप केलेलं नाही मी, तरी पण किलोमध्ये पण सांगते. असे दोन टोपले झाले का ह्याच्यात, मग तुम्हाला ह्या सुक्या चाऱ्यात सोयाबीनचं देऊ शकतात तुम्ही, हरभऱ्याचं देऊ शकतात. आमच्याकडे हरभऱ्याचं सोयाबीनचं घरीच आहे, कडबा पण आपला घरीच मिळतंय, त्याच्यामुळं आपल्याला काही तेवढं मोजमाप करण्याची गरज पडली नाही बरं का. किती किलो किती, शेतकरी आहोत आम्ही, तर शेतकऱ्याला सवयीच नसती मोजमापीची, किती आलं आणि किती गेलं तेवढं काही विचार करत नाही. तरी पण ढोबळ मानाने सांगते मी की साडेतीन किलो बुसकट लागते बरं का दिवसभराचं. तर खूप जण म्हणतात की दोन किलो बुसकट बस होते, तर ते चुकीचं सांगतात बरं का. बुसकटामध्ये बघा कसं काड्या आहेत ह्या, तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या काड्या, तर अशा काड्या त्याच्यात निघतात आणि हे सगळ्याच बुसकटात निघतात बरं का. सोयाबीनच्या बुसकटात बी काड्या असतात, तर त्या काड्या काढून शेळ्या खात्यात, त्यांना जी खायचंय ती त्याच्यातलं शोधून खात्यात, तोंडानं वाकड तिकडं सोड अशा हे करतात आणि त्याच्यात काय जी खायचंय ती खाऊन घेतात आणि काड्या तशाच ठेवतात. आता ह्याच्यात काड्या दिसतील तुम्हाला, खाली पडलेल्या काड्या दिसतात हे बघा इथं. तर साडेतीन किलो चार किलो सुद्धा खाती बरं का शेळी. आता बघा असं छोटं पिल्लू आहे पेत एखादं, तर ती किती खाईल, किती खाईल, एक किलो अर्धा किलो असं. तर आणि तुम्हाला त्याच्यासोबत ही पण कडबा पण लागते बरं का. तर कडबा पण लाग कडबा आणि वेगवेगळ्या प्रकारचा मिळून सगळा मिळून साडेतीन ते चार किलो चारा एका शेळीला लागते. तर असं का म्हणायले मी, खूप जण म्हणते दोनच किलो लागते, दोनच किलो लागते. तर दोन किलो म्हणजे मोज मोजून तुम्ही टाकले दोन किलो. आता केळी आणली तर केळीचं टरकल थोडी ना खाताय आपण, टाकूनच देता ना. तसाच प्रकार आहे की ज्याचं आता आपण जे खातो ते त्याचं मोजमाप जर धरायचं म्हणलं तर साडेतीन किलो चारा तुम्हाला टाकावं लागते. त्याच्यातला वेस्ट अर्धा किलोच्या जवळपास अर्धा पाऊण किलो वेस्ट राहते आणि तीन किलोपर्यंत शेळी, एक चांगली शेळी जी येलेली आहे आणि पिल्ले देते अशी शेळी तीन किलो अगर साडेतीन किलो चारा खाती बरं का. तर त्याच्यामध्ये मग त्या साडेतीन किलोमध्ये तुम्ही काही पण देऊ शकतात. तर आता त्याच्यात समजा तुमच्याकडं हे निघत असेल, म्हणजे काय तुमच्याकडे जर जी अवेलेबल आहे, आता आमच्याकडे जी अवेलेबल आहे त्याच्याबद्दल मी सांगितलं, पण तुम्ही जर तिथंच शेंगदाण्याचे शेंगाचे वेल देत असाल, भुईमुगाच्या शेंगाचे वेल देत असाल, अगर काही पण तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते देत असाल तर त्याच्यात काही वेस्ट निघते का, किती निघते त्याच्या प्रमाणात, पण साडेतीन किलोच्या जवळपास चार किलोच्या जवळपास शंभर टक्के चारा शेळीला लागते बरं का एका दिवसाला. आणि शेळीपालन शेत नसलं तरी करू शकतात तुम्ही, फक्त जागेचीच गरज आहे शेळीपालनाला. जर कोरड कोरड्यावर करायचं ठरविलं ना तर तुम्हाला अजिबातच कशाचीच दुसऱ्या गरज नाही. तर गावखेड्यातल्या लोकांनी जरूर करायला पाहिजे. गावखेडे ओस पडलीत आता, अजिबातच गावात राहणारे माणसं नाहीत आणि खूप जागा आहे गावाकडं, तर तुम्ही गावाकडं करू शकता शेळीपालन. आणि जागेचीच गरज पडते बरं का, शेतीची गरज पड पडतच नाही कोरड्या चाऱ्यावर करायचं म्हणलं का. आता एवढं हे बघा, ही एक मी सांगितलंय दीड गुंठ्यात वीस बाय पंचेचाळीसचा कसा गोठा तयार करायचा त्याच्याबद्दलचा आपला व्हिडिओ आहेच, पण त्याच्यानंतर त्याच्यातच मी बुसकट बुसकट कसं साठवायचं हे पण दाखवते तुम्हाला. तर फक्त लई झालं दोन अडीच गुंठे जागा जर झाली ना तुमच्याकडं तर तुम्ही शेळीपालन चांगल्यापैकी दहा ते पंधरा शेळ्यांचं करू शकता. तर तुम्हाला दाखवते बुसकट आपण कसं स्टोअर केलेलं आहे. तर हे बघा बुसकट ठेवण्याची पण पद्धत आहे बरं का. कसं पण बुसकट ठेवलं का पाणी पाऊस पडला त्याच्यावर अगर गार हवा लागली की मग ती वाया जाते. तर हे बघा आपण बुसकट असं वर पत्राचं शेड केलेलं आहे, इकडून इकडून आपल्याला पत्रे लावणं शक्य झालं नाही तर असं बाहेरून झाकून असं ठेवलेलं आहे, शेड केलेलं आहे. आणि हे बघा इतका चारा आपण गोळा करून ठेवलेला आहे. तर ह्या वर्षीचं सोयाबीनचं जर गुळी भेटलं असतं ना अजून फुल झालं असतं, पण सोयाबीनचं भुसकट आपलं आपलं सोयाबीन आग मागून एक खळं झालंय आता काल परवा दिवशी, तर ते सुद्धा लागलंय आणि काळं पडलंय. तर हे बघा तुम्हाला दाखवते भुसकट किती आहे आपल्याकडं, आणखी भरपूर भुसकट आहे. ह्या वर्षीचं सोयाबीनचं भुसकट नाही जरी आलं तरी आपल्याला हे भुसकट पुरणार आहे. तर पांढरं शुभ्र भुसकट आहे बरं का.
असं. तर ही काय होते, ह्याच्यात चारा आहे, म्हणजे पोट भरतं हे ना, तीन ते साडेतीन किलो म्हणलं तरी, चार किलो म्हणलं तरी, आता लहान म्हणलं तरी एक किलो खाईल, मोठी शेळी म्हणलं तर तीन किलो खाईल असं. तर त्याच्यात काड्या निघणार आहेत आणि म्हणून मी साडेतीन किलो म्हणते. तर खरं तर आपण मोजमाप कधी केलंच नाही बरं का, असंच टोपलेनं न्यायचं टाकायचं. तर खूप लोक किती ग्रॅम ही टाकता असं म्हणतात बघा, खुराक किती ग्रॅम टाकतात, तर आम्ही ग्रॅमवर मोजून कधीच टाकला नाही. हे बघा ही मात्र आहे, सोयाबीनचं मात्र आहे. तर आता ही मात्र आपण असंच टाकतो शेळ्यांना, ह्याचं कसं मोजायचं सांगा तुम्ही. ही मात्र आहे, ती मात्र आहे. आणि हे बघा ही सोयाबीन ठेवलेलं आहे आपण दोन कट्टे शेळ्यांना खाण्यासाठी. तर सोयाबीन आपण टाकतो खुराकामध्ये आणि हरभरा. तर आपल्या हरभरा इथं एक एकरभर चारा होता ही, तर ही आपण मोडून टाकलेला आहे. आणि ह्याच्यात आम्हाला हरभऱ्याचं गुळी पण मिळते आणि हरभरा पण मिळते टाकायला. तर असं आहे. तर शंभर टक्के खूपच खूपच मी तर म्हणते चांगलं आहे. आणि ज्यांचे दोनशे चारशे शेळ्यांचे फार्म आहेत त्यांनी बघा किती म्हणजे आता लोक असं म्हणतात बघा की दहा शेळ्याला एकरभर चारा, वीस शेळ्याला इतका चारा. ही ह्या गोष्टी ज्याच्या त्याच्या डोक्यानं चलविल्या ज्याची त्यानं, की आता ज्यांच्याकडे ओला चारा करणे शक्य आहे, पाणी आहे, शेती आहे, आणि कोरडा चारा म्हणजे काही काही ठिकाणी ऊस बागा आहेत केळीच्या वगैरे असं, तर ती असं एकरभर चारा लावतात, पाणी असते भरपूर आणि टाकतात शेळ्यांना, तरी एक एकरात इतक्या शेळ्या. तर कुठं कुठं पाणीच नाही, मग त्यांनी काय करायचं? तर ओला चारा लावणं शक्य होत नाही, पाणी नाही आता आमच्याकडं. आता आमचं कारण ते आहे की ओला चारा न लावणं, शेती आहे पण पाणी नाही, काही काही जणांकडे शेतीच नाही. तर पुण्या मुंबईच्या साईडला दोनशे चारशे शेळ्यांचे फार्म आहेत, तर त्यांनी मग किती चारा लावावा लागेल? दहा शेळ्याला एक एक एकर, तर शंभर शेळ्याला दहा एकर चारा लावावा लागेल. तर असं नाही, तर ते काय करतात की कोरडा चारा आणि दिवसभर कोरडा चारा टाकतात ती, दिवसभर फक्त वेगवेगळ्या प्रकारचा कोरडा चारा चा टाकायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे भुईमुगाचे वेल कधी टाकायचे, तर कधी सोयाबीनचं भुसकट टाकायचं, कधी हरभऱ्याचं भुसकट टाकायचं. तर आपल्याला जी परवडतंय ना, तुमच्या जवळपास जी परवडतं, तुम्हाला जी जवळपास मिळते, स्वस्तात मिळते, ती चारा तुम्ही कोरडा चारा म्हणून वापरायचा आहे. म्हणजे जी ती तुम्हाला सांगितलं साडेतीन ते चार किलो चारा जी कोरडा तुम्हाला भेटते ती वापरायचं. तुमच्याकडे जर भुईमुगाचे वेल मिळत असले तुम्ही ते वापरू शकता. तुमच्याकडे शेती नाही म्हणल्यावर तुम्हाला विकत घ्यावं लागणार. तर कॉस्ट समजा की आता मलाही माहीत नाही का कसा किलो चारा मिळते हा कोरडा चारा, त्याच्याबद्दल मी कधी विचार केला नाही, बघितलं बी नाही, माहिती बी काढली नाही, कारण आम्हाला गरजच पडली नाही, आमचा स्वतःचा घरचा चारा असल्यामुळं कोरडा. तर जवळपास जी तुमच्या मिळते ना ती वापरायचं आहे तुम्ही चारा, कोरडा चारा म्हणून. का तर हरीपत्ती आणि असं काही सा म्हणजे म्हणलं का की मग ते लईच कॉस्ट पडते घेऊन येण्याचं, आणि ती रुपयाची वस्तू आणायला दोन रुपये लागत असले तर आपल्याला ती परवडत नाही. तर जवळपास तुमच्या जर ज्वारीचा कडबा मिळत असेल, तुमच्याकडे जवळपास सोयाबीनचं गुळी मिळत असेल, तुमच्याकडे जवळपास तुरीचं गुळी, आता तुरीचं गुळी आमच्यात अजिबात मिळत नाही, आमच्याकडे तूर लावीतच नाहीत, लावली तरी ज्याच्या त्याच्यापुरती अर्धा एकर एक एकर एखादा लावते, नाहीच आमच्याकडे सोयाबीन फुल, त्याच्यानंतर हरभरा फुल. तर आम्हाला ही दोन्ही गुळी आणि आमच्याकडं असतंय कडबा, तर आम्ही ही तिन्ही चारे वापरतो. आणि खरं सांगते मी तुम्हाला, म्हणजे मी अनुभवाचे बोलत आमचे की आम्ही सगळं मोडून टाकल्यानंतर अक्षरशः शेळीपालन बंद करण्याची वेळ आली होती आमच्यावर, की अशक्य आहे असं आम्हाला वाटायचं की आता खायलाच नाही तर शेळ्याला टाकायचं काय. तर परत मग आम्ही जे आहे ते टाकलं, शेळ्यांनी खाल्लं आनंदानं, आणि शेळ्या आम्हाला उलट्या ओल्या चाऱ्यापेक्षा कोरड्या चाऱ्यावर चांगल्या वाटल्या, चांगल्या राहिल्या आणि त्यांची म्हणजे शरीरयष्टी व्यवस्थित दिसली आम्हाला. तर त्याच्यामुळं आम्ही हळूहळू कोरड्या करू वळलो आणि आता आम्हाला फक्त तीस टक्के आम्ही ओला चारा टाकतो, का तर तेवढं पाणी होतं म्हणून तेवढा ठेवला चारा, आणि आता आम्ही तेवढाच ठेवणार आहोत, आम्ही चारा चारा वाढविणार नाहोत. पाणी जरी आता पहिलं काय वाटायचं आम्हाला, आम्ही विहीर पाडणार, मग आम्ही सुरुवातीला असं वाटलं की विहीर पाडायची, त्याच्यानंतर मग भरपूर चा कोर ही चारा लावायचा, सुबाबळ शिवरी हादगा, आणि मग त्याच्यावर आपलं शेळीपालन वाढवायचं. पण ते नाही आता आमचं आमच्या डोक्यात ते नाही, कारण आपल्याला आलेला अनुभव. तर कोरड्या चाऱ्यावर ना मस्त शेळ्या राहतात आणि आपल्याला पण टेन्शन नाही, फवारायचं टेन्शन नाही, कोणतं रोग पडलाय म्हणून नाही, पाणी नाही म्हणून नाही, पाऊस फुल पाऊस असला तर चिखलात जाऊन शेळी शेळ्यांसाठी ते हिरवा चारा काढणं अवघड आहे बरं का. आणि त्या पाणी पडलेल्या शेळ्या खातच नाही, त्याच्यावर पाणी पडलं असलं ना त्या चाऱ्यावर, तर असं टेन्शन नाही कोरड्या चाऱ्याचं. आणि विशेष म्हणजे शेळ्यांची प्रकृती खरंच मस्त राहते बरं का. सगळ्यात जास्त मोठा आजार जर शेळीला असलं तर ती म्हणजे हगवण किंवा संडास लागणं, तर त्याच्यामुळं शेळ्या गळून जातात आणि मग तुम्हाला दवाखान्याचा खर्च येते. तर ही काय होते बरं का, कोरड्या चाऱ्याचा काय फायदा आहे सांगते तुम्हाला, की त्यांनी जेवढं खाईल तेवढं त्यांच्या पोटाला लागते, संडास लागत नाही. आणि म्हणजे दुसरे काही किडा मुंगी पोटात जाईन ह्याची, कारण त्याच्यावर जर मावा पडलेला असला तर शंभर टक्के तोंडाला मावा लागते. आमच्या एकदा पण शेळ्यांना मावा आला नाही बरं का तोंडाला, आणि एकदा पण ताप नाही काही नाही. आता आम्ही त्या पहिल्या ज्या थोड्या आधीच्या शेळ्या विकल्या आम्ही, आणि ह्या शेळ्यांना आमच्याकडं आता आता सध्या एक रुपयाची गोळीसुद्धा नाही, कसलाच खर्च नाही आमचा. तर दवाखान्याचा खर्च आमच्यात झिरो आहे बरं का शेळ्यांचा. तर असं आहे. आणि खरंच सांगते मी तुम्हाला, शेळ्या आमच्या बघा आता सत्तर टक्के कोरड्या चाऱ्यावर आहेत आणि फक्त तीस टक्के ओला चारा आहे. कधी कधी तर अशी अवस्था आहे की आम्ही टाकतच नव्हतो ओला चारा, असताना सुद्धा टाकत नव्हतो, म्हणजे एवढं एवढी वेळ आहे आमची, आम्ही अजिबातच टाकत नव्हतो. म्हणजे नाही म्हणून नाही, पण गरजच नाही बरं का खरं तर की लई ओला चाऱ्याची.
तर शक्य नाही होत, काही काही ठिकाणी कोरडा चारा मिळतच नाही, म्हणून त्यांना ओला चारा दिला तरी चालते. तर राजस्थान किंवा गुजरात तिकडच्या राज्याच्या शेळ्या बघा तुम्ही कशा तंदुरुस्त आणि ही असतात. तर त्यांच्याकडे सगळा कोरडा चारा, तर त्यांच्याकडल्या शेळ्या बघा कशा उंच धिप्पाड असतात. तर शेळी सगळ्या ठिकाणी राहते, म्हणजे असं जिथं ओला चारा आहे तिथं पण, कोरडा चारा आहे तिथं पण. तर स असं नाही की ह्याच ठिकाणी शेळीपालन भरपूर भरभराटी आलं आहे आणि ह्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी तर सतत म ही पडणारी बर्फ पडणारे पण राज्य आहेत बघा, तर तिथं पण शेळी स्वतःला टिकवून ठेवलेलं आहे शेळी. तर सगळीकडं शेळी दिसते आणि शेळी छान शेळी टिकून राहते आहे, तशा परिस्थितीत स्वतःला बदलते आणि मस्त. तर खरंच मी सांगते, कोरड्या चाऱ्यावर ल शेळीपालन, कोरड्या चा ओल्या चाऱ्यावर शेळीपालन एखाद्या वेळेस अनसक्सेसफुल होईल, पण कोरड्या चाऱ्यावरचं होणारच नाही. कारण काय होते माहिती का, काही दिवसानंतर कंटाळा येते माणसाला की कट करायचं, टाकायचं, परत काही दिवस नवीन नवीन करते माणूस, पण पुन्हा वरचीवर. आणि हे सोपं शेळीपालन आहे, एकदम सोपं शेळीपालन. टोपलं भरून घ्यायचं, नेऊन टाकायचं, कडब्याची पेंडी आणायची, एकदम हलकी कट करायची, टाकायची. तर खरं सांगते मी, जे साठ सत्तर वयाचे सुद्धा माणसं करू शकते, स्त्रिया करू शकतात, असं शेळीपालन आहे हे. आणि एकदम सोपं शेळीपालन म्हणेन मी कोरड्या चाऱ्यावरचं. आणि मग त्याच्यामुळंच ते शंभर शंभर शेळ्या पुण्या मुंबईसारखे लोक शंभर शेळ्या किंवा शंभर बकरे जी ईदसाठी बकरा बकरे तयार करतात ना, तर त्यांना ते परवडते. का तर तेवढ्या शेळ्यांना चारा कट करायचा म्हणल्यावर दिवसभर अर्धा दिवस तर नाही, एक एक दिवससुद्धा कट करण्यात जाईल. तर ही सोपं आहे, त्याच्यामुळं ते करू शकतात. तर एका शेळीला मी शेवट आणखी करताना सांगते की एका शेळीला साडेतीन ते चार किलो चारा लागते. मोठ्या वयस्कर शेळी आहे दोन पिल्ल्यावाली तिला, आणि मग जशी जशी लहान पिल्ले असतील ना तसं तसं कमी जास्त. तर मोजून कधी केलं नाही, पण एक सगळं विचार करून असं सांगते मी तुम्हाला की साडेतीन ते चार किलो चारा लागते. त्याच्यातून थोड्या काड्या बेड्या बाजूला निघतात आणि पोटभर मग त्याच्यात त्या तीन साडेतीन किलोमध्ये तुम्ही सगळी व्हरायटी ठेवायची, म्हणजे तीन प्रकारचा तरी ॲटलिस्ट चारा पाहिजे बरं का, कोरडा चारा. की आता आमच्या तीन प्रकारचा कसा आहे तर सोयाबीन आहे, हरभरा आहे आणि आहे आपला कडबा. तर असा आमचा तीन प्रकारचा चारा आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं ओला चारा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पिल्लू अजून खेळायच लागले बाहेर, मध्ये ठेवायचं आता निहून. हे बघ, आणि ज्वारी पण ह्या वर्षीची चांगली आपली मस्त. धन्यवाद.